धरती असती माय आणि आकाश असतो बाप. बापा इतकं दुःख कुणाला नसतं, पण त्याला बाहेर काढता येत नसतं. रुक्मिणी मातेला म्हणले तू थांब आणि विठ्ठल पंत निघून गेले. क्षणात लेकरांची माया बाजूला काढली आणि पतिव्रता स्त्री आपल्या नवऱ्याच्या पायावर पाय ठेवून देहांत प्रायचित्त करायला लेकरांच्या सुखासाठी दोघ जण गेलते. शुद्धीपत्र ठेवून गेलते. माय बापाची बरोबरी कधी कुणी करू शकत नाही मंडळी. बाप दाखवत नाही, पण बापा इतकं छत्र मोठं कोणचं नसतं. लय मोठी छत्री राव बाप, लय मोठी छत्री असते. बाप जर आपला घरातून गेला ना तर पायाखालची जमीन सरकती दादा, पायाखालची जमीन सरकते. बाप असताना तुम्ही किती उन्हाळपणा करा, सुंदर महाराज चालतो सगळा, पण घरातला बाप एकदा गेला ना पुन्हा उन्हाळपणा चालत नाही बरं का. पुन्हा सगळ्या जिम्मेदारी आपल्याला घ्याव्या लागतात. आणि घरातला मोठा मुलगा बापाच्या ठिकाणी असतो. आमचे रामदादा भिसे आहेत ना, आज त्यांच्यावर पूर्ण जमादार आलेले आहेत. दादाचं जेवढं प्रेम होतं ना ते तुम्हाला द्यायचंय. बहिणीला प्रेम द्यायचंय, भावाला प्रेम द्यायचंय. रक्ताचं नातं असतंय दादा, ते लांबचं नसतंय ना. बाप लय मोठी छत्री असती राव, लय मोठी छत्री असती. जोपर्यंत आओ बहिणीला, मला माझी विनंती सगळ्यांना, श्रीमंत बहीण कधीच आपल्या गरीब भावाला इसरत नाही बहिणी हो. पण माझी विनंती माझ्या श्रीमंत भावाला, आपल्या गरीब बहिणीला कधी विसरत जात जाऊ नका. अरे तुमचा तर एक उंबरा आहे ना तिला आपल्या चपला सोडायला. बाप असताना किंमत कळत नाही, पण एकदा माती आड गेलेला बाप तुम्ही किती दादा दादा करा परत तुम्हाला भेटणार नाही. माझी विनंती, जोपर्यंत मायबाप आहेत तोपर्यंत जपा, तोपर्यंत जपा त्यांना. लय दिवसाचे सोबती नाही येत ते.
सुना बोलतात, बोलू द्या, पण निदान निदान टाकून तरी बोलत जात जाऊ नका. म्हातारपणी नाही सण होत दादा, नाही सण होत म्हातारपणी. अरे तुम्ही एक जरी शब्द वाकडा बोललात ना तुमच्या बापाला, 10 वर्षे जगणारा तुमचा बाप 5 वर्षामध्ये तुम्हाला सोडून जाईन दादा. तुम्ही लई मोठे मोठे बंगले बांधा राव, पण त्या बंगल्याच्या वट्ट्यावर तुमचा जर बाप बसलेला असला, लय शोभा असती राव त्या बंगल्याला, लय शोभा असते. पण एकदा वट्ट्यावर बसलेला बाप गेला ना, गेली दादा, गेली गेली, त्या बंगल्याची शोभा गेली. अरे अशेपर्यंत नाहीत कळत हे माणसं किती किंमतीचे असतात. नुसता वट्ट्यावर बसलेला बाप असला ना म्हातारा, येणारा जाणाराची टाप नाही तुमच्या बंगल्याकडे वाकड्या नजऱ्यानं बघायची. बाप मुलीचं काळीज असतंय. माहेरातला आनंद फक्त बाप असेपर्यंत आहे. माझ्या बहिणीनो, बाप असेपर्यंत फक्त माहेरातला आनंद आहे. एकदा बाप गेला ना माहेर संपत. तुमच्या लग्ना दिवशीचा प्रसंग आठवा माझ्या बहिणीनो. लग्ना दिवशी तुम्हाला सगळेजण रडायला भेटले असतील. काका काकी, मामा मामी, चुलता चुलती, आई भाऊ, भाऊकी, पाहुणे रावळे सगळे. पण तुमचा बाप तुम्हाला भेटला नसेल. का माहिती का? तुम्हाला सासरी जाताना नाही पाहू शकत ते. अरे 20 वर्ष काळजाचा तुकडा म्हणून सांभाळ केलाय त्यांनी, तुम्हाला माहेरी जाताना नाही पाहू शकत. कुठंतरी मंडपामध्ये एखाद्या कोपऱ्याला मुंडकं टेकून एकटाच रडायला असतो तो. अरे वाटी लावायचंय पोरीला, 4-2 जण त्याला पाहतात, वाटी लावायचंय आपल्याला पोरीला, काय करताय? पुढीकडं निघालेला सुंदर महाराज बाप लय जड अंतकरणाने पाऊल टाकतो राव, लय जड अंतकरणानं.
ज्या वेळेस आपल्या बापाला ती पोरगी पाहती ना बहिणी हो, ती पोरगी समध्याकड हळूहळू गेलेली असती. जसा आपला बाप पाहते ना पळतच जाती आणि कडाडून मिठी मारती आपल्या बापाला, तो बाप हंबारडा फोडतो, गुरा ढोरासारखा रडतो ते बाप. चार चार जण मिठी सोडता सुटत नाही मिठी. मिठी सुटली तुम्हाला माहेराला जाताना तुमचा बाप पाहू शकत नाही. ज्या दिशेनं गाडी जाती ना त्याच्या विरुद्ध दिशेला ते तोंड करून उभा असते. गाडी हळूहळू पुढे सरकती, गरकन बाप फिरतो. आता त्यांनी पारड बदललंय भाऊनी बहिणी हो. आता ते तुमच्या बाजूनं नाही, जावयाच्या बाजूनं जातो. अरे कधीच तुमचा बाप कुणापाशी झुकलेला नाहीये, कधी हात जोडलेले नाहीत. ताट मानानं चाललेला तुमचा बाप गाडी वाजवतो, गाडीचा काच खाली येतो आणि हात जोडून जावया पुढे उभा राहतो. जावाई बापू, माझ्या काळजाचा तुकडा तोडून तुमच्या हातात देतोय जावाई बापू. हिला आणखीन काही कळत नाही हो. हिच्याकून जर एखादी चूक झाली ना, तिच्या बापाची चूक आहे म्हणून तिला माफ करत जात जा. तो गेलेला बाप जावया पुढं कायमचा झुकलेला असतो. माझ्या बहिणीनो, कायमचा झुकलेला असतो. अरे दिवाळीच्या सणाला आपली ऐपत नसताना तुमच्यासाठी 5000ची पैठणी आणतो, स्वतः फाटका राहतो, त्याला बाप म्हणतात. हॅलो, या बापाची बराबरी कधी कुणी करू शकत नाही. दुर्डीमध्ये जर 3 भाकरी असल्या ना गुरुजी, आणि खाणारे 4 असले, तर मला भूक नाही म्हणून उठून जाणारा तुमचा बाप आहे. जिवंत असेपर्यंत म्हाताऱ्या माणसाला सांभाळा, मायबापाला सांभाळा. ह्यांची बराबरी कुणी करू शकत नाही. आज लक्ष्मण दादा असते, रामदादा असते, सुखदेव दादाची बराबरी पुन्हा कुणी करू शकत नाही. विठ्ठल.